भुसावळ शहरातील एकमेव प्रोफेशनल आणि विश्वसनीय ब्युटी पार्लर म्हणजे makeup and hair artist Kalpana Bhakare यांचे श्यामल ब्युटी हब होय. अत्याधुनिक पद्धतीने सर्व प्रकारच्या स्किन अँड हेअर ट्रीटमेंटसाठी आजच आपल्या श्यामल ब्युटी हबला भेट द्या आणि खुलवा आपले सौंदर्य. आमचा पत्ता आहे श्यामल ब्युटी हब, गांधी चौक, पोलीस स्टेशनच्या बाजूला, मॉडर्न रोड, भुसावळ.
सकाळची वेळ 9 वाजायची वेळ सकाळची आजची होती, ती वेळ या मराठा समाजासाठी आनंदात ठरलेला आहे. आपण घरावरती फोटो लावलेला आहे.
जरांगे पाटलांचा विजय असो, जरांगे पाटलांचा विजय असो.
ठिकाणी भुसावळ नगरीमध्ये या ठिकाणी घराघरावरती या ठिकाणी मराठा समाज सध्या फोटो लावताना बघायला मिळतंय. आज या ठिकाणी फटाक्याची लळ फोडून पेढे वाटून या ठिकाणी मराठा समाज आनंद उत्सव साजरा करतोय. 70 वर्षाचा लढा, 4 महिने 27 दिवसाचा हा लढा मराठा समाजाचा होता. जरांगे पाटलांनी हा लढा हातात घेतला होता. एक शेतकऱ्याचा मुलगा या ठिकाणी रस्त्यावरती उतरला आणि संपूर्ण तमाम या ठिकाणी मराठा समाज रस्त्यावरती उतरला.
जरांगे पाटलांचा विजय असो, जरांगे पाटलांचा विजय असो.
महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा या ठिकाणी आज दिवाळी साजरी होते. भुसावळ नगरीमध्ये सुद्धा या ठिकाणी मराठा समाजाचे संपूर्ण नागरिक बंधू या ठिकाणी जमलेले आहेत. बघू शकतात की घरावरती या ठिकाणी सध्या जरांगे पाटलांचे फोटो लागलेले आहेत. फटाके फोडून, पेढे वाटून या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केला जात आहे. या ठिकाणी भाकरे जे आहेत, जरांगे पाटील ज्यावेळेस भुसावळ नगरीमध्ये आले होते त्यावेळेस एक रक्ताचा कागद त्यांनी दिला होता. राजकीयांना चपराक म्हणून या ठिकाणी त्यांनी कागद दिला होता. आज ते या ठिकाणी जमलेले आहेत. मला सांगा, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आनंदोत्सव साजरा केला जातोय, कसा आजचा दिवस तुम्ही साजरा करता, काय सांगाल आजच्या पर्वाला?
आम्ही साहेबांकडनं जसं साहेबांनी सांगितलं होतं त्या प्रकारे त्यांनी पूर्ण त्यांचं कार्य केलेलं आहे. मराठा समाजासाठी त्यांनी योद्धा म्हणून जे कार्य केलं आहे त्याबद्दल साहेबांचे आम्ही खूप खूप मनापासून आभार मानू इच्छितो.
ज्यावेळेस भुसावळ नगरीमध्ये साहेब आले होते त्यावेळेस आपण एक रक्ताचा कागद दिला होता, राजकीय लोकांना चपराक दिली होती की जशाच तसं उत्तर दिलं जाईल आणि आज तेच उत्तर पुन्हा पाहिलं असता यश मिळाल्यानंतर छगनजी भुजबळ या ठिकाणी प्रत्युत्तर त्यांना देऊन राहिले, विरोध करतात, काय सांगाल?
आम्ही साहेबांच्या मागे पूर्ण सपोर्ट घेऊन सनीनी साहेबांच्या मागे उभे आहेत आणि साहेबांना कुठलीही आम्ही इजा होऊ देणार नाही. साहेबांसाठी आम्ही आजही रक्ताचा सडा शिंपण्यासाठी तयार आहोत.
4 महिने 27 दिवसाचा लढा आणि 70 वर्षाचा लढा हा मराठा समाजाचा आहे आणि आज ते यश मिळालेलं आहे. यश मिळेल का अशी अपेक्षा होती का?
यश मिळेल अशी अपेक्षा नव्हती. कुणीच म्हणत नव्हतं की साहेबांना यश मिळेल म्हणून सनेनी, पण साहेबांनी ते स्वप्न साकार केलं आहे. त्यामुळे आम्ही भुसावळकर नगरीतील सर्व महिला, भगिनी, बंधू सर्व साहेबांचे खूप खूप आभारी आहोत.
आपण बघू शकतो की संपूर्ण मराठा समाज मुंबईमध्ये जमलेला आहे. लाखो करोडो समाज या ठिकाणी रस्त्यावर साहेबांसोबत आहे. काय सांगाल, आज आपलं आयुष्य त्या ठिकाणी जाऊन राहिले की लहानसे मोठे झाले, 70 वर्ष लढा आहे, आपले मुलं सुद्धा या ठिकाणी आज शिक्षण घेत आहेत आणि आज ते यश त्यांना मिळालेलं आहे, काय सांगाल?
बरोबर आहे. आज <clears throat> Jarange साहेबांनी 4 महिने 27 दिवस झाले जो लढा दिला आणि रात्रंदिवस म्हणजे 4 ते 5 दिवसापासून ते म्हणजे मुंबईला जाण्यासाठी निघाले आणि शेवटी 26 जानेवारी या दिवशी त्यांनी सांगितलं होतं की दुसऱ्या दिवशी 27 म्हणजे आज 12 वाजेपर्यंत आम्हाला किंवा आम्हाला GR द्या किंवा अध्यादेश काढा, याबद्दल त्यांनी मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं होतं. त्याबद्दल माननीय मुख्यमंत्र्यांनी GR काढून जरांगे साहेबांना म्हणजे यश आल्याबद्दल असं की बाबा यांनी एक मराठा समाजाचा नेता म्हणून त्यांचं अभिनंदन केलं आहे.
शिंदे साहेबांसुद्धा फार मोठं या ठिकाणी योगदान ठरलेलं आहे.
हो.
काय सांगाल, त्यांनी शब्द दिला होता.
हा, शिंदे साहेबांनी पण शिवाजी महाराजाची म्हणजे शपथ घेऊन सांगितलं होतं की मराठा समाजाला आरक्षण मी देणारच आणि त्यानुसार त्यांनी GR हा काढलेला आहे.
आपण घरावरती फोटो लावलेला आहे, काय सांगाल त्याबद्दल? घराघरावरती फोटो लावले.
घरावरती फोटो लावण्याचं कारण असंच आहे की तो म्हणजे जरांगे साहेब आज म्हणजे 4 ते 5 महिन्यापासून घराच्या बाहेर आहे आणि एक मराठा समाजासाठी लढत आहे आणि त्यांच्या लढ्याला कुठंतरी आज यश मिळालं आहे, त्याबद्दल त्यांचा आम्ही एक म्हणजे अभिमानानं फोटो हा लावला आहे.
आपण पाहू शकता या ठिकाणी भुसावळ नगरीमध्ये या ठिकाणी घराघरावरती या ठिकाणी मराठा समाज सध्या फोटो लावताना बघायला मिळतोय. आज या ठिकाणी फटाक्याची लढ फोडून पेढे वाटून या ठिकाणी मराठा समाज आनंद उत्सव साजरा करतोय. 70 वर्षाचा लढा, 4 महिने 27 दिवसाचा हा लढा मराठा समाजाचा होता. जरांगे पाटलांनी हा लढा हातात घेतला होता. एक शेतकऱ्याचा मुलगा या ठिकाणी रस्त्यावरती उतरला आणि संपूर्ण तमाम या ठिकाणी मराठा समाज रस्त्यावरती उतरला. सोबत या ठिकाणी शेतकऱ्याचा दुसरा मुलगा म्हटला तर शिंदे साहेब आहेत. शिंदे साहेबांनी दिलेला शब्द पाडला आणि संपूर्ण सकाळची वेळ, 9 वाजची वेळ सकाळची आजची होती, ती वेळ या मराठा समाजासाठी आनंदात ठरलेला आहे. अनेकांचं भवितव्य या ठिकाणी साहेबांकडे लक्ष लागून होतं, भवितव्य आज ते सक्सेसफुल झालेलं आहे. मराठा समाज आज या ठिकाणी आनंद उत्सव भुसावळ नगरीत करताना बघायला मिळत आहे. कॅमेरा संतोष शेळेसह विशाल सूर्यवंशी, IBN Maharashtra, Bhusawal.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा?
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.